पुन्हा एकदा स्वागत. ओबीसी उपसमितीची पहिलीच बैठक ही काहीशी वादळी ठरली आहे. ओबीसी उपसमितीच्या बैठकीमध्ये मंत्री chhagan bhujbal हे आज आक्रमक झालेले बघायला मिळाले. मराठा आरक्षणाच्या gr मधील काही शब्दांवरती भुजबळांनी आक्षेप घेतल्याची माहिती मिळते. या gr मुळे ओबीसींना फटका बसणार असल्याचं भुजबळांनी सांगितलं. दरम्यान ओबीसींमध्ये अनेक जाती आहेत, मात्र तरीसुद्धा निधी कमी दिला जात असल्याची खंत यावेळेला छगन भुजबळांनी व्यक्त केली. दरम्यान प्रश्न सुटला नाही तर थेट कोर्टात जाणार असल्याचा इशारा सुद्धा भुजबळांनी दिलाय. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी माहिती देतील. अभिषेक, ही पहिलीच बैठक आणि chhagan bhujbal हे काहीसे आक्रमक झाले, थेट कोर्टामध्ये जाण्याचा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे.
नक्कीच एकूणच ही पहिली बैठक वादळी ठरल्याचं म्हणावं लागणार आहे. एकूण ओबीसी उपसमितीची ही संपूर्ण बैठक जी आहे ती chhagan bhujbal यांच्या या काही गोष्टींमुळे किंवा विधानांमुळे आपल्याला गाजल्याचं पाहायला मिळत आहे. प्रामुख्यानं जर का पाहायचं तर chhagan bhujbal यांच्याकडनं सुरुवातीलाच बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं, जर का हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही थेटपणे याला कोर्टामध्ये आव्हान देऊ. एकूणच कुठेतरी सरकारलाच इशारा हा आपल्याला म्हणावा लागणार आहे. chhagan bhujbal यांच्याकडनं हे देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे की मागील 20 वर्षांमध्ये ज्या प्रकारे ओबीसींना निधी मिळालेला आहे तो अतिशय कमी आहे, मात्र त्याच तुलनेमध्ये मागील 2 ते 3 वर्षांमध्ये मराठा समाजाला हा मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे ज्याची गणती होऊ शकत नाही. एकूणच कुठेतरी आक्रमक पवित्रा हा chhagan bhujbal घेताना पाहायला मिळत आहे. सोबतच जर का पाहायचं तर gr संदर्भात देखील काहीसा आक्षेप त्यांच्याकडनं येताना दिसतो आहे. एकूण इतर मागासवर्गीय विभागाचे जे काही अधिकारी आहेत त्यांना देखील त्यांच्याकडनं धारेवर धरण्यात आलं. अशा प्रकारचा gr कसा काय काढला या संदर्भात देखील प्रश्न जे आहेत ते त्यांच्याकडून उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळाले. एकूणच आता gr निघाला आणि त्यामुळे कुठेतरी असहाय्य आपली सगळ्यांची भूमिका ही दिसते आहे आणि त्यामुळे या सगळ्यावर स्पष्ट एकूण स्पष्टीकरण जे आहे ते कुठेतरी यायला पाहिजे, स्पष्टीकरण यायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका देखील कुठेतरी chhagan bhujbal हे या बैठकीमध्ये घेताना पाहायला मिळतं आणि त्यामुळे एकूणच आक्रमक असा पवित्रा chhagan bhujbal या बैठकीमध्ये घेताना दिसत आहे आणि त्यामुळे एकूण सरकार आणि ची कुठेतरी कोंडी होताना पाहायला मिळते.
ठीक आहे, अगदी अभिषेक, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर छगन